कारण तो प्रामाणिक भिकारी आहे.
कसं काय मालक?
कसं काय? आता ही बघ, ही 100ची नोट मी त्याला देतो, तो 100 रुपये घेणार सुद्धा नाही, 10च रुपये घेणार. ही धर.
नक मालक.
ही बघ, ह्याला म्हणतात प्रामाणिकपणा.
बरोबर आहे मालक.
आणि ही दगड घेऊन मी त्याला पैसे ह्यासाठी देतोय कारण त्याला पैशाची किंमत कळायला पाहिजे, कष्टाची जाणीव झाली पाहिजे, कारण ह्या जगात कष्टाशिवाय पर्याय नाही.
मालक.
काय इरफान शेठ, दुकानात काय दगड ठेवाय चालू केलीत काय?
नाही नाही, ह्यो प्रामाणिक भिकारी आहे र. ह्याच्याकडनं दगड घेऊन ह्याला मी पैसे ह्यासाठी देतोय कारण याला कष्टाची जाणीव राहिली पाहिजे. तुला बघायचं का ह्यो केवढा प्रामाणिक आहे? आता बघ, हे पैशाचं बंडल मी त्याला देतो, पण तो यातलं 10च रुपये घेणार.